येवल्यातील एन्जोकेम विद्यालय येथे इयत्ता 11वीतील प्रवेशोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. येवल्यातील एन्जोकेम विद्यालय येथे इयत्ता 11वीच्या नवनीत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. दरम्यान 10वीतून 11वीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे पेन पुष्प देऊन एन्जोकेम हायस्कूलच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सुशीलभाई गुजराती यांनी स्वीकारले. या प्रसंगी प्राचार्य अनिल शेलार, दत्ता महाले sir, Ashok Shah sir, Sushilbhai Gujarati, doctor Manish Gujarati, Pankaj Parakh, Kailas Patil sir, Sanjay Bapu Kulkarni sir, Kailas Dhanawate sir या सर्वांच्या उपस्थितीत विद्यार्थी, पालक, शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
तुम्हाला नजीकच्या काळात समजेल 15 दिवसामध्ये. विशेषतः तुमच्या ज्या कटिंगकडे विशेष लक्ष असेल. हा 8 नंबरचा विद्यार्थी बसलेला आहे, त्याची तर कटिंग अजिबातच चालणार नाही. या पहिल्या रांगेत 8 नंबरचा विद्यार्थी आहे, त्याचा मोबाईल चालू आहे. आता तुला इकडे बोलवेल. हां, बरं का, तुला नवीन प्रवेश आहे म्हणून आज थोडं क्षमस्व. आणि ती कटिंग जी आहे तुझी कटिंग, मी 2 दिवसानंतर तुला इथे उभे करेल आणि तुझी कटिंग सगळ्यांना दाखवेल. ती कटिंग सुद्धा जी आहे ती व्यवस्थित असण्याची. तो भाग तुमचा तुम्ही बघायचा. वेगळा एलिमेंट येणार नाही. सरांनी सगळं सांगितलं. हा सगळा झाला शिस्तीचा भाग. पुन्हा तो.
आज एन्जोकेम विद्यालयाचे खूप नाव असल्यामुळे इथे आमच्याकडे 11वीच्या विद्यार्थ्यांचे, 10वीच्या विद्यार्थ्यांचे संपूर्ण जेवढीही आमची क्षमता होती त्याच्यापेक्षासुद्धा जास्ती विद्यार्थ्यांचा आमच्याकडे फ्लो होता. त्याच्यामधून शासनाच्या नियमाप्रमाणे आम्हाला जेवढे विद्यार्थी घ्यायचे होते तेवढे विद्यार्थी घेतले गेले आणि त्याचा आज वेलकमचा आज आमच्या विद्यालयामध्ये तो कार्यक्रम झाला. कार्यक्रमाला खूप आवर्जून त्यांचे विद्यालयांचे पालक हे सुद्धा आवर्जून हजर होते व त्यांनीसुद्धा विद्यालयाच्या बाबतीमध्ये खूप कौतुक केलं आणि त्या कौतुकीबद्दल आज आम्ही आमच्या विद्यालयाच्या मी व माझ्या सगळ्या सहकाराच्या माध्यमातून त्यांचं सगळ्यांचं स्वागत केलं व त्यांचे सगळ्यांचे आभार मानले.